नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं सर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, pdn 15012 या व्हरायटीचा हा ऊस आहे. आजचं या ऊसाचं वय जे आहे 63 दिवसाचं आहे. 63 दिवसामध्ये अशा पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. मित्रांनो, या चॅनलवरती या ऊसावरती फवारणी आणि आळवणी, रासायनिक खताचा डोस याबद्दलचा संपूर्ण माहिती या चॅनलवरती आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आता या प्लॉटवरती अळीचा प्रादुर्भाव थोडाफार दिसून येत आहे, म्हणजे सुळी पडत आहे. त्यासाठी आपण एक महत्त्वाची फवारणी करतोय. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये ऊसाला ताण येऊ नये, ऊस व्यवस्थित वाढ व्हावा यासाठी इतर घटकही यामध्ये समावेश करतोय. त्यामध्ये 12-61-0 1 kg घेतोय. कीटकनाशकमध्ये
क्लोरोट्राईल निलिप्रो 18.5% असलेला हा कीटकनाशक घेतलेला आहे. एका बॅरलसाठी हे ह्याचं प्रमाण जे आहे 75 ml वापरलेलं आहे.
ॲग्रीज कंपनीचा जो द्रावण आहे 200 लिटर पाण्यासाठी 1 लिटर प्रमाण घेऊन आपण फवारणी करतोय. यामध्ये महत्त्वाचे घटक आहेत, जे घटक उन्हाळ्यामध्ये ऊसाला ताण येऊ देत नाही, पानांची रुंदीही वाढतो आणि ग्रोथ चांगल्या पद्धतीने होतो. त्यामध्ये विटॅमिन्स आहेत, फुलविक ॲसिड आहे, सीड एक्स्ट्रॅक्ट आहेत, असे इतर घटकांचा समावेश यामध्ये आहे आणि ह्याचा रिझल्टही चांगला असल्यामुळे आपणही या pdn 15012 याचा स्प्रे करतो मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये यापासून भेटलेला रिझल्ट कसा आहे हेही दाखवतो तुम्हाला. फवारणी केल्यानंतर ना एक 15 ते 20 दिवसांनी आपण पुन्हा व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला बदल दाखवतो आहे. फवारणीनंतर महत्त्वाचा बदल म्हणजे जो अळीचा प्रादुर्भाव होता तो कंट्रोलमध्ये आला. त्यानंतर आपण बायांच्या सहाय्याने खुरपण करून प्रत्येक रोपांच्या बुडाला असं माती लावून घेतलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फवारणीचा रिझल्ट किती कसा आहे. पानं हिरवगार झालेलं आहेत आणि ग्रोथ पण व्यवस्थित दिसतोय. आणि आता जो तुम्हाला व्हिडिओ दिसतोय मित्रांनो, हा ऊसाला एकूण 80 दिवसानंतर आपण शूट केलेला हा व्हिडिओ आहे आता. आणि अशा पद्धतीने हा ऊस डेव्हलप झालेला आहे मित्रांनो. म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये ही pdn 15012 व्यवस्थितरित्या आपण फवारणी, आळवणी आणि नियोजनबद्ध रासायनिक खताचा डोस जर दिलो तर अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्कीच कमेंट करा. ऊस कसं वाटतो आपल्याला आणि आपले काही सजेशन असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.